मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवरती मुलाखत घेणार आहोत राहुल फडतरे कडेपूर यांचा वजीर बैल. मला वाटते दुसराच आहे वासरू आत्ता, पण जाईल तिथं फायनल राहतंय आणि जिथं जिथं टॉपच्या गाड्या असतात त्या मैदानात वासरू राहतच, वासराची खासियतच आहे. तर आज त्याचा सगळा जीवन प्रवास आणि त्यांना कोणकोणती मैदानं केली किंवा त्याची काय काय वैशिष्ट्य आहेत ती सगळं जाणून घेऊया. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी आप्पा कुर्लेकर, राजेश कुर्ले.
आता आप्पा, तुमचा अनुभव या क्षेत्रात ना मोठा आहे.
होय.
आता ही वासरू आपल्या नियोजनात आहे किंवा आपणच मालक म्हणला तरी ते चालतंय. काय त्याची वैशिष्ट्य काय सांग चला.
काय वासरू काय दोन्ही साईड पब्लिकनं पळतंय वासरू.
हम्म.
आणि आतापर्यंत त्याला जेवढे बैल घातलेत एकाला पण असं पण कमी पळालं नाही वासरू.
हम्म. हम्म.
मग तेच.
त्याचा आता पैर कुठलं कुठलं आत्तापर्यंत झालं?
तर पुदेवाडीचा तेजा झालाय, परत जंक्शनचा माळशिरसचा सुलतान झालाय, परत आपल्या चिरसवडीचा रायफल झालाय, दानाय तात्यांचा संभा झालाय.
हम्म. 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 हम्म.
झाला.
वासरू ही घेतलेलं कुठून?
संभाजीनगरवरून घेतलं वासरू.
हम्म. आता एवढं लांबून वासरू घेतलं वासर.
वासरू घेतलं त्याच पहिल्याच मैदानावर गोलात राहिलं, कडेपूरच्या मैदानात.
हम्म. मित्रांनो, असं कमी पाहायला भेटतं की आपण एखादा बैल किंवा वासरू घेतलंय आणि ती मैदानात किंवा गुलालात पहिल्याच राहिले. आता आप्पा, पहिल्याच मैदानात ज्यावेळेस आपला बैल राहतो ना त्यावेळेस काय असं प्रतिक्रिया किंवा काय काय मनामध्ये काय चाललेलं असतं?
हा.
कारण भरपूर लोक मैदानात गुलाल करायसाठी नियोजन करत असतात, झटत असतात आणि पहिल्याच मैदानात त्यानं गुलाल घेतला.
हो, घेतला पहिल्या मैदानात. ही गोष्ट कशी आहे, तुमच्याकडे किती पैसा आहे असून त्याची विषय नाही, आपली वस्तू पाहायला तर नाव होतं. या क्षेत्रात पैशाला किंमत नाही, बैल पळाला तरी नाव आहे या क्षेत्रात.
हम्म.
हे पहिल्याच मैदानात गुलाल केला म्हणजे आम्हाला बी चांगलं वाटलं होतं.
हम्म.
एवढं ते राहुलदा फडतरे, सुधारा फड यांचं मोठं नाव आहे त्याच्या म्हणजे कडेवा कडेवा भागात.
हम्म.
त्यांच्या असं म्हणजे बैलामुळे आणखी नाव झालं ना त्यांचं.
हम्म.
पहिले बैल पळत होते प्रकाश बाबा फडतरे त्यांच्या नावावर.
हम्म. आता आप्पा, हे वासरू आहे ना, मला वाटतं एकदम टॉपमध्ये पळते, कारण चांगल्या चांगल्या मैदानात ही वासरू राहते, पण तरी देखील जेवढी चर्चा पाहिजे तेवढी ते चर्चा होत नाही.
चर्चा काय आपण करण्यापेक्षा त्याच्या पळानच चर्चा होते ना.
हम्म.
म्हणजे स्टॉपच्या गाड्या मारल्या तर वस्त्रांच्या आपोआप चर्चा होते. आपण काय काय जण आहेत बॅनर करून टाकते, ह्या वाघ असे हत्ते काय, पण हे वासरू काय आहे ते मैदानात दाखवतो ना.
जे बोलते ते आमचं वाघ आहे ते त्यांच्या गाडी मारून दाखवतो ना वासराची काय क्वालिटी आहे ते.
म्हणजे आप्पांनी सांगितलं मित्रांनो, बॅनर वगैरे टाकून असं काय नाही, खरंच आपल्या बैलात जर पळायची धमक असेल तर सगळ्या महाराष्ट्रात नाव पण करते. आणि मला वाटतं आप्पा पळणाऱ्या बैलाचं ॲटोमॅटिक नाव होतं.
हो, नाव होतं, बरोबर. पळणाऱ्या बैलाचं नाव होतंच की. आता मस्त असं नाही की तुम्ही 50 लाखाचा बैल घेतला किंवा तुम्ही 1 कोटीचा बैल घेतला, बैल कमी पैशाचा घेतला मग त्याचं नाव असं होत नाही. कमी पैशाचा जरी बैल घेतला तर त्याच्या पळाच्या जोरावर नाव होतं बैलाचं. बैलांच्यात दम पाहिजे पळायचं. असं काय नाही जास्त पैशाचा बैल घेतल्यावर नाव करत होते हा किंवा जास्त पळणार.
आता आप्पा ह्या क्षेत्रात किती दिवस झाले तुम्ही?
10 वर्ष झालं आहे.
10 वर्षात काय काय शिकाय काय भेटले की हे अनुभव आले ह्या क्षेत्रात?
ह्या क्षेत्रात कसं आहे म्हणजे माणुसकी म्हणा किंवा आपली जी ओळख आहे ती आपण टिकवली पाहिजे ना. किंवा आपला आज बैल पळतोय म्हणून आपण दुसऱ्याला तुच्छ लेखायचं नाही किंवा दुसऱ्याला कमी समजत नाही. आपल्या आज पळतोय, परत बैल हा का आयुष्यभर पळत नाही, कधी ना कधी कमी होतो. आपण पण दुसऱ्याला बैल पळत असतील किंवा पळू नाहीत ना पळू, त्याला आपण बैल दिला पाहिजे पैरायला किंवा काय, त्याच्याकडे ज्यावेळी पळेल नंतर तो आपल्याला बैल देईल आपण जेव्हा वासरू गेल त्यावेळी. तर दुसरं काय.
आता आप्पा या क्षेत्रात पायऱ्याला भरपूर अडचणी अडचणी येत असतात, आपल्याला कधी अशी आली का?
नाही, मला तर नाही अडचण आली वैयक्तिक. कसं आहे, आपला बैल पळतोय त्यामुळं आप स्वतःहून फोन येते माणसांचं की आम्हाला पैरा द्या किंवा काय करा. आता काय जे ठराविक आहेत मोठे पैसे मागतात काय करतात, पण त्यांच्या देखील ह्या वासराने गाड्या मारल्यात, गटालाच गाड्या मारल्यात.
हम्म. हम्म.
मस्त आम्हाला म्हणतो 40,000 द्या, 50,000 द्या, त्यांच्याच गाड्या वासराने गटालाच मारल्यात.
म्हणजे थोडक्यात तुम्ही वायदे वगैरे देऊन बैल कधी पळवत नाही?
नाही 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 नाही, बैलाच्या दम पाहिजे ना, बैलाचा दम पाहिजे ना. तुम्ही किती बी मागवा ती बैल त्याला गटाला मारतोय ना, मग काय पैसे द्यायचे कोणाला?
तर मित्रांनो, आप्पांनी सांगितली ती खरी गोष्ट सांगितली. तुमच्या बैलात जर धमक असेल तर वायदी द्यायची गरज नाही आणि खरंच वायदी देऊ नका, कारण वायदीनं आपल्या आता घरातलं जर नुकसान होत असेल किंवा दुसरं आपलं कोणतं मोठं काम होणार असेल तर ह्यात पैसा घालवणं वेस्ट आहे. एखादी पळणारी वस्तू असली तर ती तुम्हाला 0 रुपयात वर नेणार आहे, नाव करणार आहे. आप्पा आता त्याचं तुम्हाला जाणवलेलं वेगळं वैशिष्ट्य काय, कसं काय सांगचाल?
काय बैल सुट्टीला चांगला म्हणजे दमवत नाही, जेवढं खाली स्पीड आहे तेवढंच वरती स्पीड आहे त्या बैलाचं. असं काय बाकी दमवत नाही दुसऱ्या बैलाला असं म्हणजे दाबून वगैरे काय असं पळत नाही, त्रास. बैल सुटला की पळतोच पुढं, आणि जेवढा जास्त पडला असेल तेवढा निकालात बैल पळतोय सर.
आता ज्यावेळेस आपण गुलालात राहत असतो का नाही, त्यावेळेस त्याचं नियोजन परफेक्ट किंवा पुढचा बैल पायरा करताना आपण असं काय बघतो पुढच्या बैलात की बाबा हा जर बैल आपण आपल्या जोट्यात आणला बैलाच्या तर आपली गाडी कुठंतरी फायनलला राहील किंवा गुलालात राहील.
हां. बरोबर. बरोबर. कसं आहे, या क्षेत्रात जोपर्यंत बैल गुलालात आहे तोपर्यंत आपल्याला किंमत आहे किंवा भरपूर जर नियोजन करायचे, पण ज्यावेळी आपला पडता काळ असतो त्यावेळी कोण येत नाही. आणि आजचा पण पायरा कुणाला माहीत नव्हतं. मी दादांना फक्त म्हणले की माझ्यावर विश्वास ठेवून हा पायरा करा. रायफलचा तो मुळशीवाल्यांचा रायफल आहे. गटाला चांगली गाडी पळाली, चांगलीच गाडी पळाली.
म्हणजे मला वाटतं वासरू ही तुमचं आहे ना आप्पा भरपूर नाव करणार आहे.
हो, करणारच आहे नाव, कारण आत्ता दुसरं वासरू आहे, म्हणजे अजून बरेच त्यांना नाव करायचे. ह्याच्यापेक्षा उन्हाळ्यात जास्त पळताना ज्या बैल दिसेल.
वासराचे मला वाटतं ह्या पुढच्या कालावधीत किंवा पुढच्या वेळेस पुढच्या वर्षी असेल किंवा इथून पुढचे काय काळ असेल तो त्याचं स्टार दिसते ते आत्ताच की पुढं कुठेतरी नाव करेल आप्पा.
बरोबर. आत्ता जे आम्हाला वायदे मागतात, तुम्हाला आत्ता सांगतो, आज आपलं कात्रखाटवाचं मैदान आहे, ज्यांनी ज्यांनी वायदे मागितल्या त्यांचं ऊन फोन येणार आहेत की आम्हाला पायऱ्याला बैल द्या म्हणून. हे मी आत्ता तुम्हाला सांगतो, एवढं वैशिष्ट्य आहे वासराचं, पळ पण तसं आहे.
म्हणजे असे खरंच आपल्या बैलावर आपल्या मालकाची गॅरंटी पाहिजे.
त्या मालकानं सांगितलं होतं, शेठ ह्यो बैल न्या, काय ह्यो बैल घ्या बघा. 3 दिवस गेलेलो आम्ही, बैल खोंड ह्यो बघितला आणि आम्ही घेतला. 3 दिवस होतो तिथं.
आता तुम्ही सांगितलं तिथं 3 दिवस राहिला तुम्ही, पण त्यावेळेस काय पारख केली?
हो.
3 दिवस तुम्ही राहिलेला की वासरू नेलं तर कायम चर्चेत ठेवल किंवा आपल्याला गुलाल करून देईल?
100% बघितल्या बघितल्या का सांगितलं.
पण काय बघितलेलं?
त्याचा पळ बघितलेला, शहाणा बैल पळतोय असं म्हणून त्याला घेतला आपण. आणि मालक पण म्हणला नाही पळाला तर आमच्याकडे घालवा, डायरेक्ट म्हणला. याला हे सरत फक्त 5,000 रुपये फोन दिले होते, इथं आणला, फायनल ठरवायला मग दिला. 2 मैदान पळवून पैसे दिले त्याला.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो त्यांना मालकांनी पण देताना चांगल्या मनानंच बैल दिलेला, त्यामुळेच बहुतेक बैल त्यांच्या दावणीला आला आणि गुलालात राहायला लागला.
हां, दोन्ही माणसाने खुशीने पैसे आपला बैल दिला त्याने, त्या माणसाने असं किरकिरी लावून दिलं नाही. 10 मिनिटात व्यवहार झाला, 10 मिनिटात व्यवहार झाला. बैल भरून घेऊन आली आणि आपल्या इकडे पळवला. 2 मैदान, दोन्ही मैदानात राहिला आपण.
तर असाच आप्पा तो गुलाल करेल किंवा तुमचा अजून भविष्य त्याचं उज्ज्वल दिसतंय, नाव करेल ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.